अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तेरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे हुताशनी पौर्णिमा. त्या दिवशी आपण होळी साजरी करतो. तर होळीची पूजा कशी करायची, त्याचबरोबर होळीची पूजा करते वेळेस कोणता मंत्र म्हणायचा, संकल्प कसा करायचा, त्याची सगळी माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, होळी आपण जेव्हा साजरी करतो तेव्हा आपण होळी नुसती होळीची पूजा न करता आपण आपल्या अंगामधले जे अवगुण असतात, जे वाईट विचार असतात त्याची होळी करायची असते. होळीमध्ये ते सगळे विचार दहन करायचे असतात, जेणेकरून आपल्यातले जे काही सगळी निगेटिव्हिटी आपल्यातली दूर व्हावी यासाठी होळीचा हा सण आपण साजरा करतो. तर त्यावेळेस आपण आपल्या घरातली जी काही घाण असते, दारासमोरची जी काही घाण असते ती होळीमध्ये टाकत असतो. एक दृष्ट्या असा विचार करायला गेलं तर होळी हा स्वच्छतेचा पण सण मानला जातो. म्हणजे होळीच्या दिवशी आपण, कारण स्वच्छता ही वारंवार आपण करायला पाहिजे. एकदा स्वच्छता केल्यानं होत नसतं, वारंवार ही करायला पाहिजे. तर हो, कारण ह्या दिवसामध्ये झाडाचे पालापाचोळा गळतो, तो होळीमध्ये टाकायला पाहिजे. घरातली काही जे काही घाण असेल ती टाकायला पाहिजे, दारासमोरची काही असेल ती टाकायला पाहिजे, त्याची होळी करायची. तर आपण जेव्हा आपण होळी सा ची पूजा करतो, बघा आता गावाकडे काय होतं की सगळं गाव मिळून होळी साजरी करतं, म्हणजे सगळ्या गावाची मिळून एकच होळी असते आणि ती होळी पेटवली जाते आणि सगळं गाव तिथे पूजा करायला येतं. पण आता सिटीमध्ये तसं नसतं. श काय होतं की आपण प्रत्येकाच्या दारासमोर एक छोटीशी होळी आपण पेटवत असतो आणि तिचीच आपण पूजा करत असतो. तर तसंच तुमचं जर असेल तर तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे आता राहत असाल तर तुम्ही तुमची स्वतःची होळी चार पाच गोवऱ्या आणायच्या, त्याच्यानंतर सगळं साहित्य आणायचं आणि तुम्ही तुमच्या घरच्या घरी पण होळीची पूजा करू शकता. होळीची पूजा करते वेळेस आपण आपल्या दारासमोर स्वच्छ झाडून घ्यायचं. शेणाचा शेण जर भेटलं तर शेणाचा सडा टाका, किंवा आता पिवळ्या सड्याची पुडी पण भेटते, तशी सड्याची पुडी आणून त्याचा सडा टाका. त्याच्यानंतर छान रांगोळी काढायची. होळी गो हो होळीसाठी गोवऱ्या सहसा वापरायच्या, गोवऱ्या वापरायच्या किंवा लाकडं जर भेटले लाकडं पण वापरा, पण गोवऱ्याला अतिशय मान आहे, त्याच्यामुळे गोवऱ्या आपण वापरतो गाईच्या शेणाच्या. तर त्या लावायच्या, एरंडाची काडी त्याच्यामध्ये लावायची, त्याला गो त्याच्या भोवती स गोवऱ्या लावायच्या, लाकडं लावायचे, जे काही तुम्हाला लावता येईल तिथे ते लावायचं. त्याच्यानंतर त्याच्या भोवती छान रांगोळी काढायची आणि त्याची पंचोपचार पूजा करायची. तर होळीला आपण सहसा पुरणाचा नैवेद्य आपण दाखवत असतो. आपण म्हणतो ना, होळी होळी पुरणाची पोळी, तसं होळीला पुरणाची पोळीचा नैवेद्याचा मान असतो. तर होळी हा सण आपण साजरा करतो तर त्याचं महत्त्व काय, म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या आपण त्याचं महत्त्व जाणून घेऊ. बघा, उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफेरे निघतात. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी आणि ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी. तर हा सण आपण कसा साजरा करायचा, तुम्हाला म्हणलं मी की दारासमोर आपल्या रांगोळी वगैरे काढून व्यवस्थित होळी रचवायची. त्याच्यानंतर आपण त्याची पूजा करायची. पूजा करते वेळेस आपण थोडंसं होळीमध्ये थोडंसं थोडंसं हाताने म्हणजे पाणी शिंपडायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा फूल आणि घरातल्या जो घरामध्ये आपल्या देवघरामध्ये दिवा चालू असतो त्या दिव्याने होळी पेटवावी. काडी वगैरे वढून पे होळी कधीच पेटवायची नसते, घरातल्या दिव्याने ती होळी पेटवायची असते. आणि अगरबत्ती धूप ओवाळून त्याच्यानंतर जो काही नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य दाखवून होळीची अशी पंचोपचार पूजा करायची आणि सहकुटुंबाने मिळून ही पूजा करायची. त्याच्यानंतर आपण एक नारळ घ्यायचं, होळीमध्ये ते टाकून द्यायचं आणि घरामध्ये जे काही सुकं नारळ असतं ते घ्यायचं. होळी सगळी पेटून पूजा वगैरे सगळी झाल्यावर ते खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या, त्या होळीमध्ये भाजून आपण त्याचा प्रसाद म्हणून खायच्या. तर ही सगळी पंचोपचार पूजा झाल्यावर आपण काय करायचं की प्रदक्षिणा आपण घालतो, पाच सात प्रदक्षिणा घालतो. तर आपण तीन प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घातल्यावर हा मंत्र म्हणायचा. तर मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता, मला जर पॉसिबल झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंत्र देईल. मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे की अश्रुत्पा भयसंत्रस्तेहा कृत्वा त्व होली बाहलस्येहा अतसत्वा पूजयिष्यामि भूते भूतिप्रदा भवहा. हा मंत्र तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूजा करते वेळेस तो व्यवस्थित म्हणता येईल. तर मंत्र परत एकदा सांगते. अश्रुत्पा भयसंत्रेस्तहा कृत्वा त्व होली बाहशल्येहा अतस्त्वा पूजा पू पूजयिष्यामि भूते भूतिप्रदा भवहा. तर असा मंत्र म्हणायचा आणि होळी भोवती पाच प्रद सॉरी तीन प्रदक्षिणा घालायच्या. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या कुटुंबासाठी आपण आपली जी होळीची पूजा करतो, आपल्या कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदावी त्यासाठी आपण ही पूजा करत असतो. पण आपल्या घरामध्ये तुमच्या आपल्या घरामध्ये काय होतं की पाली, झुरळं, पाली, कॉक्रोच, बारीक किडे असतील, जे जे काही असे जीवाणू असतात जे आपल्या आपल्याला परेशान करतात. तर याचं काय करायचं, एक पेजवर त्याची ड्रॉइंग काढायची आणि ते होलीमध्ये होळीमध्ये टाकायचं ते, जेणेकरून आपल्याला ते प्रा जीवाणू आपल्याला परेशान करत नाही, आपल्या घरामध्ये ते राहत नाही, घरातून निघून जातात. तर हा पण उपाय तुम्ही होळीच्या दिवशी करू शकता. त्याच्यानंतर संकल्प करायचा. आता संकल्प कसा करायचा, आपण आपल्या कुटुंबासाठी हा संकल्प करायचा. महिला करू शकते, पुरुष करू शकतात. हातामध्ये पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, खाली आसन घ्यायचं बसायला आणि होळीपाशीच आपण सगळी ही पूजा झाल्यावर संकल्प करायचा. संकल्प करते वेळेस काय म्हणायचं, करायचं मला माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी आणि त्यांच्या आयुष्यामधले सगळे माझ्या कुटुंबातल्या सर्वजणांना सुख शांती समृद्धी मिळावी, त्यांच्या आयुष्यामधले सगळे दुःख संकट दूर व्हावे, यासाठी मी ही होळीची पूजा करत आहे किंवा आम्ही करत आहोत असं म्हणून संकल्प करायचा आणि तो संकल्प तिथे होळीभोवती सोडून द्यायचा.
तर असा संकल्प होळीच्या दिवशी सोडा आणि सेम अशीच पूजा तुम्हाला होळीच्या दिवशी करायची आहे. तर नक्की करा. जो नैवेद्य दाखवलेला आहे तो होळीमध्ये नंतर होळी पेटवल्या सगळं झालं ते होळीमध्ये टाकून द्यायचा. तर अशी पंचोपचार पूजा तुम्हाला होळीच्या दिवशी करायची आहे होळीची. तर याच पद्धतीने तुम्हाला होळीची पूजा करायची आहे. आपल्या अंगामधले जे वैगुण्य दोष, वाईट विचार, वाईट दोष असतील, आपल्या अंगातली सगळी निगेटिव्हिटी आपण आपल्या होळीला होळीमध्ये दहन करायची आणि आपल्या अंगामध्ये एक पॉझिटिव्हिटी आपण ठेवायची, चांगले विचार ठेवायचे, चांगली वागणूक ठेवायची. तर असं होळीचं पूजन आपल्याला होळीच्या दिवशी करायचं आहे. तर नक्की करा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.